दुष्काळी भागातील नैसर्गिक जोपासना करत देशी झाडांची लागवड करा, तरच आपल्या भागाचा काही वर्षातच कायापालट होऊन आपली भूमी सुजलाम सुफलाम होईल. प्रत्येक झाडांमधून ऑक्सिजन देणे निसर्गाचा नियम असला तरी जीवसृष्टीला वाचवण्याचे काम हे वृक्षच करतात. त्यासाठी ऑक्सिजन देणारी झाडे लावा, असे आवाहन खटावचे वनपरिक्षेत्र अधिकारी नितीन आटपाडकर यांनी केले. वडूज दहिवडी रस्त्यावर वनविभागाच्या कार्यालयाशेजारील जागेत वटपौर्णिमेचे औचित्य साधून महिलांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. तसेच यावेळी सर्व महिला सदस्यांनी वड, पिंपळ यांसह अनेक देशी झाडांची लागवड करून त्यांचे संगोपन करण्याची जबाबदारी घेतली.
महिलांच्या जिव्हाळ्याचा, सावित्रीच्या पुण्याईने प्राण आणला पतीचा. सावित्रीची आख्यायिका पुराणात सांगितली, वैज्ञानिक दृष्टिकोन बाजू मनाला पटली. खूप उपयोगी असे झाड आपले वडाचे. आयुर्वेद सांगतो महत्व आहे किती ते गुणाचे. मला वाटते चार पाच वर्षापूर्वी खटाव माण तालुका हा खूप दुष्काळग्रस्त म्हणून ओळखला जायचा, कारण इकडे सगळे जिकडे तिकडे दगडगोटेच, कुठेही झाड दिसायचं नाही. पण थोडीशी परिस्थिती बदलू लागली. प्रत्येकाला वाटायचं की काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे, परंतु कुणी पुढे येत नव्हतं. मला वाटतं आणि या सामाजिक प्रयास संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर कुंडलिक मांडवे यांनी एक धाडसी पाऊल टाकलं की कुणी तर पुढे आलं पाहिजे. त्यांच्या प्रयत्नातून आज सगळीकडे वृक्षारोपण कार्यक्रम होत आहे आणि ते एकटेच नाही तर त्यांच्या बाजूनी आपल्या वडूजमधले खूप लोक त्यांच्या बाजूने यायला लागलेत, अनेक मंडळ यायला लागलेत, महिला मंडळ यायला लागलेले आहेत. पण माझी विनंती अशी, जे मंडळ आहेत मुलांच्या असू द्यात किंवा महिलांच्या असू द्यात किंवा महिला ज्या भिशीचा कार्यक्रम करतात किंवा त्यांचे वाढदिवस साजरे करतात, तर माझी एक कल्पना अशी आहे की त्यांनी ते भिशीचा ज्यावेळेस कार्यक्रम असेल त्यावेळेस त्या भिशीच्या दिवशी तरी एखादं झाड येऊन लावावं किंवा त्यांचा वाढदिवस असेल त्या वाढदिवसा दिवशी तरी एखादं झाड सगळ्यांनी येऊन इथं लावावं आणि खरंच आपलं हरित क्रांती आपल्या वडूजची होईल आणि पूर्ण दुष्काळ खरं नाहीसं होईल. आणि या सामाजिक प्रयास संस्थेनं अतिशय चांगला उपक्रम हातात हाती घेतला. आज वटपौर्णिमेचं औचित्य साधून सगळ्या महिलांना एकत्र केलं आणि महिलांच्या हस्ते वृक्षारोपण केलं. हा खरं दिवस खूप महत्त्वाचा वडूजमध्ये मानला जाईल आणि पहिलाच प्रयत्न आपल्या वडूजमध्ये झालेला आहे आणि एक चांगला उपक्रम आपल्या वडूजमध्ये सुरू झालेला आहे. त्यामुळे आम्हाला खूप त्याचा आनंद होतोय आणि आमच्या सगळ्यांतर्फे मी सांगते की आम्हाला कुठल्याही वेळेस आमची मदत लागेल त्यावेळेस आम्ही तिथे हजर होऊ. जेवढा प्रयत्न करता येईल आपल्या वडूजमध्ये हरित क्रांती घडवायचा किंवा इतके वृक्षारोपण करायचा, त्यासाठी सर्वोत्परी आम्ही सगळी मदत करू असं मी सगळ्या महिलांच्या वतीने आज वटपौर्णिमे दिवशी मी आश्वासन देते आणि माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
डॉक्टर सौ आशा नांगरे.
वन विभाग वडूज आणि प्रयास सामाजिक संस्था वडूज यांच्या संयुक्त विद्यमाने जो हा वट वटवृक्ष रोपणाचा कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमामध्ये आम्हाला सर्वांना सहभागी करून घेतल्याबद्दल आम्ही त्यांचे शतशः आभारी आहोत. वट वटवृक्ष लावणे आणि त्याचं संगोपन करणे हे ध्येय आहेच. यावर्षी त्यांनी ईश्वरीय संकल्पच्या अंतर्गत एक लाख अकरा हजार एकशे अकरा झाडं लावण्याचा जो निर्धार केला आहे त्याला आम्ही इथून पुढे असं सहकार्य करू. मागच्या वर्षी आम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी वटवृक्ष लावले होते आणि त्याचं संगोपनही चालू आहे. यावर्षी आमच्या हातून हे एक पुण्याचं काम झाले, त्याबद्दल आनंद होत आहे. खरं तर वड म्हणजे वडूज ह्या गावाची ओळखच वडांपासून आहे आणि त्या वडूज ह्या गावामध्ये वटवृक्षांचं एवढी मोठ्या एवढ्या मोठ्या प्रमाणात त्याची निगा करणं, जोपासना करणं हे एक महत्त्वाचं काम आहे आणि ते काम प्रयास सामाजिक संस्था आणि वन विभाग वडूज छान पद्धतीनं करत आहे. त्यांना आम्ही इथून पुढे असा सपोर्ट देऊ. आणि वटवृक्षाचं वटवृक्ष किंवा सगळेच वृक्ष जे वृक्ष लागवड केलेली आहे त्या वृक्षांचं संगोपन करणं हे एक राष्ट्रीय मूल्य आहे आणि त्याचं जतन आपण सगळ्यांनी केलं पाहिजे असं मला वाटतं.
आपली भारतीय संस्कृती महान आहे. उत्पत्ती, स्थिती आणि लय म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांचा वास असणारा हा वटवृक्ष आणि करोडो लिटर पाणी जमिनीत मुरवणारा आणि भरपूर प्रमाणात ऑक्सिजन देणारा असा हा वटवृक्ष आहे. आणि ह्या वटवृक्षाचं आपण सत्यवान आणि सावित्री कथेनुसार सावित्रीनी ह्या वडाच्या झाडाखाली व्रत आणि उपवास करून सत्यवानाचे प्राण वाचवले अशी कथा ऐकली. पण खरं तर ह्या झाडाखाली सत्यवानाला ऑक्सिजन मिळाला आणि त्याच्या पारंब्यातून येणारं पाणी, पारंब्या पाणी सोडतात, त्या पारंब्याच्या फवारामुळे त्यांचं प्राण परत आले अशी कथा आहे. म्हणजे सगळ्यात जास्त ऑक्सिजन देणारा वृक्ष हा असा वटवृक्ष आहे. आज वटपौर्णिमा, वटपौर्णिमेच्या निमित्तानं आज आपण वन विभाग, प्रयास सामाजिक विकास संस्था, आटपाडकर साहेब, सगळे वनरक्षक, वनपाल यांच्या सहकार्याने आज वीस वृक्षांचं इथं रोपण करत आहोत.
ठिकाणी उपस्थित आहेत. आवर्जून आपल्या वडूजच्या प्रथम नागरिक रेश्मा बनसोडे मॅडम, त्यांचे सर्व टीम, तसेच प्रयास सामाजिक संस्था, तसेच ह्या वडूज परिसरातील परिसरातील सर्व महिला भगिनी या ठिकाणी वृक्षारोपणासाठी आल्यात. प्रथमतः मी वट सावित्री पौर्णिमेनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. वन विभाग, वडूज नगरपंचायत, प्रयास सामाजिक संस्था यांच्या प्रयत्नाने आणि आमचे आदरणीय आटपाडकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या परिसरामध्ये मोठ्या विभाग आणि वडूज नगरपंचायत आणि सर्वांनी केलेला आहे.
तुमचं पण करा.
यावर्षी या पावसाळ्यामध्ये एक लाख अकरा हजार एकशे अकरा झाडं लावण्याचा संकल्प सर्वांनी केलेला आहे. या संकल्पनेमध्ये अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी हिरिरीने सहभाग घेतलेला आहे. मागच्याच आपण पाच जून पर्यावरण दिना दिवशी जवळजवळ एक हजार झाडांचं रोपण केलेलं आहे. आपल्या नगराध्यक्ष मॅडमच्या शुभ हस्तेच त्या आपण ईश्वरी कामाचं शुभारंभ केलेला आहे. या परिसरामध्ये गेल्या वर्षभर आपण मोठ्या प्रमाणात झाडं लावलेली आहेत आणि ही झाडं आपल्याला ह्या वडूज परिसरामध्ये असणारे सर्व जे लोक आहेत त्यांच्यासाठीच हा परिसर आपण सुशोभीकरण करतोय. वन विभागाची जागा आहे आणि वन विभागाच्या जागेमध्ये वृक्षारोपण आपण सर्वांनी करतोय. म्हणजे फक्त वृक्षारोपण करणं हे वन विभागाचं एकट्याचं काम नसून त्याच्यामध्ये लोकांचाही सहभाग असणं आवश्यक आहे आणि ही एक लोक चळवळ झालेली आहे आणि जेव्हा ही लोक चळवळ होईल तेव्हाच आपला हा परिसर सुजलाम सुफलाम सुफलाम होणार आहे. पर्यावरणाचा जो ऱ्हास होत आहे तो ढासळणारा ऱ्हास थांबवण्याचं काम प्रत्येकाचं आहे आणि आज हा पवित्र दिवस आणि याच्यामध्ये सर्व महिला भगिनींनी येऊन या ठिकाणी वटवृक्षांचं लागवड केलं. आपल्याला वडाच्या झाडाचं महत्त्व माहिती आहे की वडाचं झाड सर्वांना मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन देतं, त्याचं आयुष्य खूप वाढलेलं असतं, ते हजारो वर्ष शेकडो वर्ष ते जगलं जातं आणि त्याच्यावरती कितीतरी पक्ष्यांचा आणि ह्याचा अधिवास असतो. जैवविविधतेचं एक माहेरघर त्याला म्हटलं जातं, कारण वटवृक्षासारखा हा महाकाय आता जरी रोपटं असलं तर ते वटवृक्षात किती वर्ष जगेल आणि आपण लावलेली झाडं या परिसरामध्ये मोठ्या डौलामध्ये ह्या ठिकाणी वाढणार आहेत. आपण आलात, वृक्षारोपण केलं, त्याबद्दल पुन्हा एकदा वन विभागाच्या वतीनं आणि प्रयास सामाजिक संस्था नगरपंचायतच्या वतीनं सर्वांना शुभेच्छा देतो. असंच सत्कार्य सर्वांनी करा. प्रत्येकाच्या मनामध्ये पाहिजे की मी लावलेले झाड जगलं पाहिजे. झाडं लावणं सोपं असतं पण जगवणं खूप अवघड आहे. आमची प्रयास सामाजिक संस्था गेली कित्येक वर्ष हा मोठ्या प्रमाणात प्रयास करते की एकही लावलेलं झाड जाणार नाही, असं आमची ही टीम त्याच्यासोबत आज वन विभाग.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.